गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला तर आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि आत्ता आपण कुठे चाललो हे आपण सांगूच, पुढे बघूच. त्याच्या आधी आपण पहिला गणपतीचं दर्शन घेऊ. चला, गणपती बाप्पा मोरया. आता थंबनेलवरनं आणि टायटलवरनं तुम्ही म्हणत अशिला की बाबा ही काय बोलते किंवा कशासाठी, तर हो, आधी सॅटर्डे संडे लग्नाआधी असं असायचं की फन टू मस्ती, चला आज इकडे जाऊ तिकडे जाऊ, अशा तशा गोष्टी असायच्या. पण लग्नानंतर हे प्रत्येकाचं आयुष्य थोडं ना थोडं चेंज झालेलंच असतं आणि हे प्रत्येक मुलीला कंपल्सरीच असतं. ती कितीही कोणत्याही मोठ्या पोझिशनला असू दे, तिला घरात किचनमध्ये थोडं ना थोडं तरी हे लक्ष द्यावंच लागतं बाय डिफॉल्ट. चला तर मग आत्ता आपण चाललेलो आहे थोडीशी गो ग्रोसरी म्हणा किंवा फळे, परत फ्रूट्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी. महिनाभराची आपलं थोडीशी शॉपिंग आहे, त्यात आठवड्याची थोडीशी आहे. भाज्या फळं तर मी ताजे ताजेच आणत असते, सो त्यासाठी चाललेलं आहे. आणि ह्या गोष्टी मी ह्यासाठीच म्हटलं कारण जर लग्न कोणी करतायत ना तर ह्या गोष्टी कंपल्सरी करणं आहेच. सो आत्तापासूनच तुम्ही ना की थोडी थोडी प्रॅक्टिस करून घ्या किंवा सवय लावून घ्या, कारण तुम्हाला उद्या जाऊन ना एकदम लोड होणार नाही ह्या गोष्टीची. आणि थोडं समजूनही जाईल भाजी कशी निवडायची असते, कोणती घ्यायची असते, किंवा उद्या जाऊन म्हणतील की अरे केळी कशी घ्यायची, फळं कशी घ्यायची तर आपल्याला माहीतच नाहीत, कांदा कोणता घ्यायचा हेही आपल्याला एवढं कळणार नाही. सो आत्तापासून थोडी थोडी सवय लावून घ्या. ॲक्च्युली प्रत्येक दिवस ही आपली लाईफ बदलण्यासाठीच येत असतो, म्हणून ना प्रत्येक दिवस आपण मन भरून जगणं ना हेच इम्पॉर्टंट आहे. सो प्रत्येक दिवस मन भरून जगा, आयुष्य एकदाच मिळतं. So enjoy every moment. चला तर मग आपण हे इकडे घेऊ फ्रेंड्स, रिशा काय की घेतली पहिला ते बघू. अगं हां, काय ठेवत नाही से, इथनं एक घेऊन गेलेलो ते पण राहिलं तसंच ते.
अगं आई, तर कॅन्डल घालत असते आणि असं.
हो माहीत आहे मला, पण नको घेऊया, दुसरा काहीतरी नवीन घेऊया आपण. ज्या गोष्टी समोर दिसतील ना तर ते आपलंच असंच असतं मुलींचं, लहान मुलींचं. पण समजावून सांगितलं तर ऐकतात, पण जरा त्यांच्या कलेनं घेतलं ना तर सगळंच ऐकतात. चला तर मग अशा पद्धतीनं मी सगळी फ्रूट्स म्हणा किंवा भाज्या सगळे घेतले. आणि मंथली ग्रोसरी थोडीशी कमी होती, जे काही मी ऑलरेडी आदल्या दिवशी बघून गेलेलं होतं आपल्याला काय इम्पॉर्टंट आहे, काय घ्यायच्या वगैरे गोष्टी, पण एक विसरून जातच असं प्रत्येक वेळेला होतं. त्यासाठी मी लिस्टही करून ठेवलेली आहे आणि कधी तर आपण असं मी शेअरही करत जाईन ती पूर्ण लिस्ट वगैरे, म्हणजे जेणेकरून ना की असं आपण मंथली ग्रोसरी वगैरे आणायला जाईन ना तर ते विसरणार नाही.
आणि नंतर ना आपण ना ॲक्च्युली स्टार बाजार खरंच खूप चांगला आहे, तुम्ही प्रेफर करू शकता. ड्रायफ्रूट्स छान आहेत, फ्रूट्स छान आहेत. आणि दुपार तर ऑलरेडी झालेली आहेत. घरी जाऊन जर मला हे अनपॅकिंग ज्यावेळेला करायचं असतं ना तर त्यावेळेला व्हिडिओ घ्यायला जमला तर मी घेईनच. पण ॲक्च्युली काल भाजीला काहीच नव्हतं, तुम्ही बघितलेला डाळ कांदा होता, सो ते केलेले होते मी. म्हटलं आता इथून जाऊन आपल्याला भाजी करायची होती, मग बघू जर वेळ मिळाला तर आपण नक्कीच बनवू. कि किचनसाठी
मी काल मी काल फुटवलं होतं ना.
हो छोटा बघितलं किती महाग आहेत आणि तू उगाचच फोडतीस.
बरं झालं लक्षात बरं झालं लक्षात केले मी, हा ना.
काय ते?
काल मी फुटवलं होतं म्हणून, हा ना.
हो बोल की. नो, काही घ्यायचं नाही आता सोनू. बाबा कुठे गेले बघ ना. हम्म चल त्या साईडला तिकडे आहेत का बघ.
आणि ते घेऊ.
हम्म आपल्यात काय मच्छर आहेत वय? नाही आहेत घरात मच्छर. अशी झाली आपली शॉपिंग, म्हणजेच ग्रोसरी म्हणा किंवा फ्रूट्स म्हणा, ड्रायफ्रूट्स म्हणा, ज्या काही गोष्टी घरासाठी असतात ना ते सगळ्या गोष्टी घेतल्या आणि जेणेकरून सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून मी हा व्हिडिओ केला. तर हा एक आठवडा आपला जातच असतो, आठवड्यातनं एक दिवस जात असतो ह्या गोष्टी. श्रीषा रडते कारण तिला चॉकलेट हवं होतं. सो ॲक्च्युली आठवड्यामध्ये ती खूप चॉकलेट खाल्लेली होती म्हणून मी तिला नाही म्हणत होते. थोडीशी रडली, समजावून सांगितलं तर ऐकते, पण खूप वेळानं ऐकते. थोडंसं तेवढं स्ट्रगल आपल्याला करावंच लागतं. सो चला बघू आता अशा पद्धतीनं तर पूर्ण आता बिल करू आणि लगेच निघू. तर कॅमेरा जरासं बाहेर काढायची सवय करते, बघू आपलं होत जाईल. आणि ही भली मोठी आमची लिस्ट आलेली आहे, पण जास्त खरंच झालेलं नाही. I think मला वाटते सोळाशे का सतराशे रुपयेपर्यंत झालेले आहे, पण ते भाज्या खूप होत्या ना, त्यामुळे एवढी लिस्ट मोठी आलेली आहे. तर स्टार बाजारमध्ये आम्हाला तिथंच वर जायचं होतं, पण आमच्या साहेबांनी नेलं हं खरं. चला म्हणाले जे काही घ्यायचं आहे ते घ्या. मग त्यासाठी वर गेलो तर ही शॉपिंग व्हायलाच पाहिजे. आता ती शॉपिंग गेले म्हटल्यावर तिथंच हे सोडून येईन का? बाबांचं आहे ते, ह्यातलं घ्या की हे त्रिपूर. हे बघा छान दिसतंय काय बघ. ए एका वेळेला एकच घ्यायचं म्हणून सांगितलं. नेलपेंट लावून आम्ही बघितलं, हा आवडला आम्हाला. ते नको काढू आता, कशाला काढायलास, कशाला काढायलास सोनू?
मी काढली म्हणून.
काही नाही आहे, फक्त नेलपेंट्स घेतले. दोन नेलपेंट्स आम्हाला आवडले, सो ते आणि मी आणि श्रीषा घेतलं दोघी, कारण श्रीषालाही खरंच नेलपेंट्स खूप आवडतात. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला आवर्जून नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नाही आवडलं तरी करा यार, कारण फुकट आहे आपलं, त्यामुळे सबस्क्राईब पण करू शकता, लाईक पण करू शकता, शेअरही करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि काही चेंजेस हवे असतील तरीही तुम्ही नक्की सांगू शकता. आणि काही कुणाचं मन दुखलं असेल तर क्षमस्व.
असे छान छान व्हिडिओ घेते जाऊ. So bye bye, take care, see you in next video. तोपर्यंत काळजी घ्या.